नमस्कार मित्रांनो, अतिशय मनापासून स्वागत आहे तुमचं. आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत स्टॉक मार्केटमध्ये जर गुंतवणुकीची भीती वाटते, ही भीती कुठल्या कारणामुळे वाटते आणि या भीतीवर उपाय काय आहे. स्टॉक मार्केटमध्येच गुंतवणूक करायची पण ती कशा पद्धतीने करायची ज्याच्यामुळे आपले जास्तीत जास्त पैसे वाचू शकतात. ओके, तर चला वळूया व्हिडिओकडे. व्हिडिओकडे जाण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. आता शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याचे पण प्रकार आहे. आता थेट शेअरमध्ये गुंतवणूक आपल्याला करता येते, इझिली करता येते. आपण कशानेतून करतो, आपण एक डीमॅट अकाउंट काढतो आणि डीमॅट अकाउंटमध्ये कोणीतरी सांगतं म्हणून आता आपण शेअर घेतो आणि ते शेअर तसेच ठेवतो, किंवा टीव्हीवर बघून पण शेअर तसेच ठेवतो. शेअर वाढता किंवा पडता, वाढल्यावर आनंदी आनंदकडे होतो आणि पडल्यावर काय करू काय नाही, उगाचच शेअर मार्केटमध्ये पैसे लावले नसते लावले तर बरं झालं असतं असे विचार मनात येतात. मग अशा वेळेस काय करायला पाहिजे, अर्धे शेअर विकू का किंवा काय करू असंच वाटत असतं. ओके, मग ही त्याच्यात रिस्क आहे, बरोबर, ही रिस्क आहे, याला तुम्हाला टॅकल करायचं आहे. किंवा काही लोक म्हणतात मी शेअर मार्केटमध्ये नाही टाकत डायरेक्टली, मी टाकतो आता म्युच्युअल फंडमध्ये. आणि म्युच्युअल फंड काय करता, म्युच्युअल फंडसुद्धा ते शेअर मार्केटमध्येच टाकता. आता म्युच्युअल फंड जेव्हा तुम्ही विकत घेता त्यावेळेस रिस्क प्रोफायलिंग असते. रिस्क प्रोफायलिंग काय सांगते, जर तुम्ही पैसे इन्व्हेस्ट करताय तर त्यात किती रिस्क आहे. मोस्ट ऑफ टाइम ही जी रिस्क आहे ही रिस्क नेहमीच हाय असते जेव्हा जेव्हा इक्विटीत पैसे आपण ॲड करतो. आता आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे की बऱ्याच वेळेस असे पण म्युच्युअल फंड असतात की जे इक्विटी सोडून इतर ठिकाणीही इन्व्हेस्ट करतात, जसे की गोल्ड आणि गव्हर्नमेंट बॉन्ड, परंतु त्यावेळेस त्यांचे रिटर्न हवे तसे मिळत नाही. आणि बऱ्याचदा असं होतं, बऱ्याचदा म्हणजे काय की मी 90% बघितलेलं आहे की ज्यावेळेस मार्केट खाली गेलं ना, भरपूर सगळे लोक आपले म्युच्युअल फंडमधून आपले जे पैसे आहे ते काढून घेतात. ओके, आणि म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताय तर तुम्हाला काही झालं तर त्याचा लाईफ कव्हरही नाही, अमाऊंट किती मिळणार, जेवढी तुम्ही इन्व्हेस्टमेंट केलेली आहे तेवढीच. आता म्युच्युअल फंडमध्ये काही फायदे पण आहे, जसे की मार्केट लिंक रिटर्न मिळत आहे, परंतु काही मर्यादा पण आहे. मर्यादा अशा आहे की याच्यात तुम्हाला अजिबात संरक्षण नाही, म्हणजे काय की लाईफ कव्हर काहीच नाही. फॉर एक्झाम्पल, तुम्ही मंथली 10,000 रुपये भरताय म्युच्युअल फंडमध्ये, एका वर्षाचे किती, 1,20,000 रुपये. समजून घ्या तुम्ही 5 हप्ते भरले म्हणजे म्युच्युअल फंडमध्ये 50,000 रुपये भरले आणि यदा कदाचित दुर्दैवी तुमचा मृत्यू झाला, अपघातात असू द्या, नॅचरल डेथ असू द्या, वारसांना काय मिळणार आहे? तेवढेच 50,000 रुपये आणि त्याच्यावरची जे काय येईल ते इंटरेस्ट मिळणार आहे, याच्या व्यतिरिक्त काहीही मिळणार नाही. मग अशा वेळेस आपल्याला संरक्षण किंवा कुटुंबियांना संरक्षण मिळत नाही, त्याचा जो उद्देश आहे तो पण सफल होत नाही. शिवाय काय असतं की तुमचे जेव्हा पैसे तुम्ही काढता, म्युच्युअल फंडचे असू द्या, स्टॉक मार्केटमधले असू द्या किंवा सेल केलेला असू द्या स्टॉक, तेव्हा तुम्हाला लाँग टर्म कॅपिटल गेन आणि शॉर्ट टर्म कॅपिटल गेन हे दोन्ही टॅक्सेस भरावे लागतात. ओके, मग आता याच्यात किती जोखीम आहे आणि किती नुकसान आहे तुम्हाला ठरवायचं आहे. आणि ही जोखीम आणि हा लॉस जर नको पाहिजे असेल किंवा टॅक्स भरायचे नसेल तर माझ्याकडे एक उत्तम स्कीम आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट तर होईलच होईल. आता इन्व्हेस्टमेंट कुठे होईल? ही इन्व्हेस्टमेंट होईल इक्विटीमध्ये किंवा इक्विटी लिंक्ड फंडमध्ये. ओके, सोबतच तुम्हाला लाईफ इन्शुरन्स कव्हरसुद्धा मिळेल. म्हणजे असं समजून घ्या, तुम्ही गुंतवणूक करताय, गुंतवणुकीला 1 वर्ष झालं, तुमचे 1 लाख रुपये साचले किंवा 2 लाख रुपये साचले आणि इन केस तुमच्या फॅमिलीसोबत किंवा तुमच्यासोबत काही झालं, ठीक आहे, जर तुमची डेथ झाली, ज्याच्या नावावर ही गुंतवणूक आहे त्याची डेथ झाली, तर डायरेक्टली नॉमिनीला तुम्ही जे अमाऊंट टाकताय त्याच्या 10x 11x पैसे दिलेले जातात. ओके, त्याच्यामुळं काय होतं की तुमची जी इन्व्हेस्टमेंट आहे जी आहे ती सुरक्षित आहेच, सोबतच तुमचा इन्व्हेस्टमेंट म्हणजेच जो व्यक्ती हप्ता भरतोय तो पण सुरक्षित राहतोय. आणि बाजारात कितीही चढ उतार येऊ द्या, कितीही मार्केट खाली पडू द्या किंवा कितीही वरती जाऊ द्या, लाईफ कव्हर हमखास मिळते म्हणजे मिळतेच. इन केस नॅचरल डेथ होती त्यावेळेसही पैसे मिळतात नॉमिनीला, ॲक्सिडेंटल डेथ होती त्याच्यापेक्षा जास्त मिळतात, आणि जर डिसेबिलिटी येते आणि नंतर डेथ होती तेव्हा सुद्धा पैसे मिळतात. आता एक छोटीशी स्कीम सांगतो मी तुम्हाला, जी की मार्केट लिंकच आहे आणि तुम्ही जर दरवर्षी 1 लाख रुपये भरत असाल, आत्तापर्यंतच्या रेकॉर्डवर काढलेली, ठीक आहे, जर 1 लाख रुपये भरत असाल आणि ही इन्व्हेस्टमेंट 25 वर्षाकरता करत असाल तर तुम्हाला 1.5 करोड रुपये मिळतील. साचवताय किती तुम्ही? फक्त 25 लाख रुपये. 1 लाखाच्या हिशोबाने किती? 25 लाख रुपये. आणि मिळणार किती आहे? 1.5 करोड. कुठेच खराब सौदा नाहीये, इन्व्हेस्टमेंट तुम्ही सहज करू शकता. बरं, आता तुम्हाला करायचे आहे तर हा नंबर आहे, या नंबरवर तुम्ही कॉल करा, व्हॉट्सअप करा. व्हॉट्सअप करताना काय करायचं, तुमचं नाव टाकायचं आणि तुमचा ॲड्रेस टाकायचा. आमचे प्रतिनिधी तुमच्या घरी येतील किंवा तुम्हाला भेट देतील आणि माहिती सर्व समजून सांगतील. ओके, जर तुम्ही दूर असाल, भेटण्यास इच्छुक नसाल किंवा भेट होत नसेल तर ऑनलाईन सुद्धा ही प्रोसेस आरामात होऊ शकते.
त्यामुळं वेळ वाया घालवू नका, या नंबरवर कॉल करा. आणखी एक, तुम्हाला वाटत असेल की मी याच्यात का इन्व्हेस्ट करू, बरोबर ना? मी एवढं सगळं सांगितलं आधी म्युच्युअल फंडचं, स्टॉकचं, आणि नंतर पुन्हा मी तेच सांगतोय, मग माझ्याकडनं करण्यात असं वेगळं काय आहे? तर मार्केटमध्ये वाढ झाली तर तुम्हाला उत्तम रिटर्न मिळेल आणि मार्केट जर पडलं तर त्यावेळेस तुमचे पैसेही कमी होतील, कारण की ही जी स्कीम आहे ती मार्केट लिंक आहे. मग फायदा काय त्यातून यात सेम होत असेल. जर मृत्यू झाला तर विमा रकमेसह तुम्हाला फंड व्हॅल्यू मिळणार आहे, जे अधिक असेल ते. फॉर एक्झाम्पल, 2च हप्ते भरले आणि मृत्यू झाला तर तुमची जी विमा रक्कम आहे ती 11 लाख किंवा 21 लाख 22 लाखच्या आसपास असू शकते. अशा वेळेस तुम्हाला ती किंमत मिळू शकते. सोबतच 5 इयर्स लॉक इन पिरियड आहे. आता 5 इयर्स लॉक इन पिरियड म्हणताय की पैसे काढता येणार नाही, मग मला जर लागले तर? हां, म्युच्युअल फंडमध्ये सगळ्यात जास्त चूक होणारी गोष्ट हीच आहे. लोक काय करतात, पैसे टाकायला सुरुवात करतात, परंतु लगेच त्यांना पैसे पण काढायचे असतात. 2-3 वर्ष झाले किंवा काहीतरी अडचण आली किंवा काहीतरी करायचं, अशा वेळेस ते काय करतात, लगेच पैसे काय करतात, काढून घेतात. मग त्याच्यामुळे त्यांची शिस्तबद्ध इन्व्हेस्टमेंट होत नाही आणि पैसा पण वाढत नाही. पैसा वाढून द्यायला वेळ तर पाहिजे ना. मग अशासाठी गरजेचं आहे की ही 5 वर्ष लॉकिंग ती आपल्यासाठीच चांगली आहे. त्याच्यानंतर सेक्शन 80C म्हणजे दरवर्षी तुम्ही 1.5 लाखापर्यंत याच्यात इन्कम टॅक्सचा फायदा घेऊ शकता आणि 10(10D अंतर्गत म्हणजेच मॅच्युरिटी अमाऊंटला तुम्हाला कम्प्लिटली जेवढे पैसे मिळणार आहे तेवढे सगळे टॅक्स फ्री मिळणार आहे. त्याच्यानंतर हा जो प्लॅन मी तुम्हाला सांगणार आहे हा 3 in 1 plan आहे. फक्त रिटर्नच नाही मिळत तर संरक्षणही मिळतं, सोबतच चांगले रिटर्नही मिळतं आणि टॅक्स सेव्हिंगसुद्धा होते. आता या सगळ्या जर योजना तुम्हाला करून घ्यायची असेल तर याचा जास्तीत जास्त कमीत कमी 50,000 रुपये वार्षिक याची सुरुवात आहे आणि पुढे कितीही तुम्ही टाकू शकता. आणि तुम्हाला जर फिक्स आणि गॅरंटीड इन्कमवाल्या पाहिजे तर 10,000 रुपये किंवा 5,000 रुपये महिन्यापासून सुरुवात आहे. माहिती करून घेण्यासाठी, इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे. तुमचं नाव आणि तुम्ही तुमचा ॲड्रेस टाका, आमची टीम तुम्हाला कॉल करेल आणि सर्व गायडन्स करेल. धन्यवाद.